नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की युट्यूब वरती व्हिडिओ आपण कसे अपलोड केले पाहिजे. मी जास्त चारशे पेक्षा जास्त व्हिडिओ जे आहे युट्यूब वरती अपलोड केलेले आहे. मी दोन हजार सोळा पासून युट्यूब वरती व्हिडिओज कंटिन्युअसली अपलोड करतोय. काही व्हिडिओमध्ये दहा हजार बारा हजार व्ह्यूज आलेले आहे आणि त्याच्यापासून चांगले सबस्क्रायबर भेटलेले आहे त्या व्हिडिओज थ्रू. मित्रांनो, तुम्ही किती पण छान व्हिडिओ बनवा, जर जरी तुम्हाला जर प्रॉपर पद्धतीने जर तुम्हाला तो व्हिडिओ जर अपलोड करता नाही आला तर किती पण चांगला व्हिडिओ असला तर त्याच्यावरती खूप कमी व्ह्यूज येतात. पूर्वी जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आले असाल मित्रांनो, तर खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा, कारण आपण असेच मराठीतून व्हिडिओ आणत असतो. चला मग तर मित्रांनो, वळूया आपल्या फोनकडे.
मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही Y T studio app open करून घ्यायचं आहे. Y T studio app open केल्यानंतर मित्रांनो, तर वरती जे प्लस आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून जो आहे आपल्याला जो व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे तो व्हिडिओ अपलोड करायचा. तर मी जो आहे तर हा व्हिडिओ सिलेक्ट करतो, ठीक आहे. आता मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सिलेक्ट करणार आहे तर तुम्हाला खूप सारं दिसणार इथं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण टायटल क हे करू, ठीक आहे. तर आपण जे आहे हा जो व्हिडिओ आहे तर how to upload video on YouTube, how to, ठीक आहे. तर हे आता मी मराठीमधून व्हिडिओज बनवतो. जर तुम्ही हिंदीमधून जर बनव बनवता असना, हे सेंटेन्स आहे how to upload video on YouTube, हेच पुढं हिंदीमधून कन्वर्ट करून घ्यायचं. वाटलंच तर इमोजी पण ॲड करू शकता, जे आपल्याला योग्य योग्य वाटतं तर ते तुम्ही, तुम्हाला जर इमोजी टाकायचं असेल तर इमोजी टाका किंवा असे सिम्बॉल्स असतात ते पण तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर मित्रांनो, हे जे सिलेक्ट केलं आहे तुम्ही, हे सिलेक्ट करून कॉपी करायचं आणि तेच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करायचं आहे. ओके. आणि मित्रांनो ते